आंतरवाली सराटीचे सरपंच असतील किंवा इतर सहकारी असतील, ते सतत जरांगे यांच्या सोबत असल्याचं पाहायला. हे जरांगे हे आता सगळ्या लोकांना हात दाखवताना आपल्याला पाहता. हे हे ते दृश्य आहे जे काल आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळत होते. ते दृश्य चौकात आलेले आहे आणि सगळ्या लोकांना जे आहे, जे आंदोलक जमलेले आहे ते गाडीवर उभं राहून हे आपलं हात दाखवत आणि मोठ्या प्रमाणात आता ही लोक देखील जी बसलेली होती. जरांगे आता काय बोलतात, त्यांनी संवाद साधतात हे पाहणं महत्वाचं आहे आणि जरांगे आता लोकांशी संवाद साधतात.
सर्वांना विनंती आहे शांत बसायचे. दादा आपल्याला संबोधन करणार आहे व पुढील मार्गदर्शन करणार आहे. सर्वांना विनंती आहे शांत बसायचे.
सगळ्यांना मनापासून जय शिवराय. या शिवनेरी पायथ्याच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाहीये, मुंबईला जायचं, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन आहे. तुमच्याकडे हो यार, ते बंद कर ना, काय काय सुरू केलं गोंधळ करू ना. त्या परिस्थितीत आपण ही सत्तर ऐंशी टक्के लढाई जिंकली, थोडी राहिली. जुन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठी एक दिवस जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा. तुमच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर जरा बघा, गरिबांच्या पोराला मुंबईत कसं दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जापान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं आहे. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे. कामा धंदा बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण तुम्ही शांत बसायचं नाही, लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाचे आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे.
राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसात केली ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती, आम्ही कायद्याच्या आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी पाहिजे. सन्मानानं या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, ही समाज तुमचा कौतुक करेल. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ते जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर पाच हजाराची परवानगी दिली, सगळ्यांनीच तिथे जाऊन काही करायची गरज नाही. तिथे जवळ कोणतं ग्राउंड भेटेल त्याच्यावर बाकीच्यांना बसायचं, कचून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला तर तिथे लोक आमच्या पैसे यायचे, किती सोपं आहे. पण आडमुठे वागायचं नाही, कायद्याचं पालन करायचं, न्यायदेवतेचं पालन करायचं. तुम्ही जर आडमुठे वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो, समाजानं आपल्याला घरून पाठवलं मुंबईला, त्यांना आशा आहे हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील. ही आशा समाजाला जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळे आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालवू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, म्हणले ना पाच हजार हजार बाजारला बसा, चारच हजार बसू काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते पाच हजार गेले तर दुसऱ्या पाच हजार मिळायचं सुरू. किती सोपे. पण सगळं जर म्हणले नाही नाही मला आजाद नाही नाही काय करतो आजाद नाही येऊ, भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणार आरक्षण तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत.
तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त पाच हजार द्या, बाकीचे बसा, तरीच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं? मी हल्ला का मग तुम्ही शंका घ्या. तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे गेले, मग ना ठेवा. आपले कोणी ना कोणी मांडी घालून बसले ना, इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आज मोठा धंदा बस, आपल्याला कोणी उचकित आपण हेच मग राहते धावण्याचे तेव्हा काय मग काय आता आता ही ग्रामीण भाषा भाषा ही लगेच म्हणजे घोडे लावले. आता काय करावं ना, आता भाषा आहे खेड्यापाड्याच्या, तिला काय करावं? आता मी काय ये शिक्षण वगैरे नाही, मग काय गेस्ट हाऊसचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध येणं चांगली भाषा. मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणारे शेतकरी अस्सल मराठीची अवलाद पैदा शेबाज. मी आपल्या इमानदारीला करतो, इमानदारीला बोलतो आणि त्यांचं दुःख बघतो. ते म्हणजे ते मॅनेज करून व्हायना नाही पाहिजे मला पदन पैसे पाहिजे काय म्हणणं आहे तुझं? म्हणून मराठीचे लोक समजून घ्या. हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठीच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी. त्यांनी डाव केलाच ना पाच हजार पाच हजारच बसू, बाकीचे ते म्हणजे की बाबा तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी एक दिवस उशिरा तो काय फरक पडला? आपलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी समोर बोलायचा विषय नाही. आज जवळपास सात आठ टप्पे आपण केलेले आंदोलनाच्या वेळेस, कारण जिंकायचं म्हणून. तर दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आलंच म्हणून समजायचं. उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं. आणि लयच त्रास दिला, धोपाटलं फिपटलं, महाराष्ट्रात त्यात फिरून देतात माय मावल्या, करोडो मराठे रस्त्यावर. पण शांतते, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही. आणि पोलिसाला सहकार्य करायचं. काय होतं ते आपलेच आहेत, त्यांना आपण वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते वर टेवची काही लावले तू लावले तू, तर त्यांनाही गोड लागत असेल मनातले मनात, आयला आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कचाकच पैसे लागायचे शिकायला आता. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, तर त्याचं पोरगण पोरगी होईल कशावर? त्यासाठी आरक्षण लागतं. हे त्याला बी मनातल्या मनात पटतंय. ते गाड्या लावतोय म्हणा मागून, ते बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतंय तर मी बोललेलं? आपण इतका संयम धरा, किती उचकिलं तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्ध्या पुढे गेले ना म्हणायचं हा गेले आम्ही आहे तिथे, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा. नंबर एकदा सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही. सोडा खाता सोडा गोळ्या गाळ्या सगळं ठेवायचं. पोट दुखा लागले की गोळी द्यायची काय ते माझ्या संग डोकं लावतो. मी मुंबई सोडित नाही आता, काही झालं तरी सोडित नाही. फक्त एकमेकाला सांगा, इथे जेवढे बसलेले सगळे लाखो जण, या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला की मी जाणारच आहे तर त्याला समजून सांगा गपची बसी, आम्ही बसायलो, तो काही एकटा नाही, शहाणा नाही. काही आपले भाऊ तिथं लढते, काही भाऊ इथं लढते आणि काही भाऊ गावाकडे. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहे अरे तुला टपड्यावर टाकशील नाही. मला वाटलं एवढं एवढं झालं का तुम्ही ते सध्या लांबच झेले काही लांब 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 पळायला सध्या लांब होऊन बेट्या माझ्या नादी लागल्या तेच होत असतं, मी सोपा नाही. मला सगळे वेळे समजते, मला अख्खे बाकीचे सगळे म्हणजे यार आहे, फक्त देवेंद्र फडणवीस माहिती आपण काय रासायनिक. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचे. पाच हजार तर पाच हजार, दोन हजार तर दोन हजार बसणं गरजेचं आहे, गरजेचं आहे, काय करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देव देवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निवडून येऊन तरच देवाची पूजा करतात. आपण तीन चार टायमाला पाय पडतो, सकाळी बी संध्याकाळी बी, आणि ते आपल्याला हिंदुत्व शिकवते. म्हणजे गोटे घालायला आपण आणि आमदार मंत्री होते ती, आणि आम्हाला शिकवते देव. आणि त्यांचा तीन दिवसाचा आहे, आपला अकरा दिवसाचा आहे. पराजित घेते निघाला गिरगाव चौपाटीवर, त्याला म्हणलं कमवून ते म्हणतो तिला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा दीड दिवसाचा आणि आमचा अकरा दिवसाचा. अरे आम्ही तीन महिन्याचा करू खानदानी दम आहे आमचा. पण लेकरं बाळा सुद्धा मोठं करणं जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईकडे निघालो आणि ते जर म्हणले पाचच हजार बसा, बाकीच्याला जे ग्राउंड दिलं ना धडाधड गाड्या लावा आणि गाड्या झोपा. लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलट आडमुठपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशाने बघतो हे पोर आरक्षणच आणणार आहे, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा, तुमचा पोट वाकडा करता का ते मी बघतोय, मग तुम्ही फक्त शांत राहा.
चला धन्यवाद. सगळेजण मुंबईला या, एकाने गैरहजर राहायचा नाही. चलो मुंबई, जय श्रीराम.
सकल मराठा समाज शिवजन्मतर्फे मनोज दादा जरांगे पाटलांचा सत्कार करत आहे. संदेश दादा पारवे.
ए थांबा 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 थांबा, जागा बरं ऐका. आपला एक बांधव सकाळी, अरे पण खरं आहे का ते?
खरं दादा, खरं बातमी.
खरं आहे का? आपण श्रद्धांजली घेऊ मग त्यांना.
हो, श्रद्धांजली नारायण.
आपला भावाला आपल्यातून तो आता शब्द फुटत नाहीत माझे, आपल्या लेकरू आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून मुंबईकडे चाललं होतं. तर सतीश भैयाला सतीश भैयाला त्यांना ते काय दम छाटला किंवा काय झालं माहित नाही, त्यांना अटॅक आला, ते मुंबईकडे चालले होते.
सतीश ज्ञानोबा देशमुख.
आपल्यातून आपला एक भाऊ गेला, त्याचं बलिदान वायाला जाऊ द्यायचं नाही. म्हणून आपण त्यांना त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी, ते कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही, त्यांच्या लेकरा बाळाच्या पाठीशी आपण राहायचं. कारण घरचा करता जर गेला तर कुटुंब उघड्यावर पडतं. तुमची माझी जबाबदारी इथून पुढे मराठीचे कुटुंब उघडे पडून द्यायचं नाही आपण. म्हणून आपण सगळे त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहू. करा सुरू तुम्ही श्रद्धांजली. श्रद्धांजलीसाठी सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचं. ओम शांती शांती.
जुन्नरच्या शिवाजी चौकामधून मनोज जरांगे सध्या तिथे उपस्थित असलेल्या मराठा आंदोलकांशी संवाद साधत होते. मराठे घराबाहेर पडलेले आहेत, आपल्या अंगावरती गुलाल पडलाच म्हणून समजा, असं आश्वासन त्यांनी आंदोलकांना दिलेलं आहे. पाच हजार लोकांची आझाद मैदानामध्ये परवानगी आहे, आपण कायद्याचं पालन करणार आहोत असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. यासोबतच आपल्या जवळ असलेला विजय हा चुकीनं घालवू नका, कोणतीही चूक करू नका, सर्वा सर्वांना परवानगी मिळालेली आहे सरकारकडून पाच हजार आंदोलकांची आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्याची आणि ती परवानगी काटेकोरपणे पाळली जावी असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलेलं आहे. संयमानं वागण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी आंदोलकांना केलेलं आहे. मात्र मोठ्या संख्येनं मुंबईच्या दिशेनं आंदोलक त्यांच्या बरोबर निघालेले आहेत. त्या सगळ्या आंदोलकांना आपण आळीपाळीनं आझाद मैदानामध्ये आंदोलन करू असं मनोज जरांगेंनी सांगितलंय. मोहसिन, माझा आवाज पोहोचतो आपल्यापर्यंत? मोहसिन यांच्यासोबत आपण काही तांत्रिक कारणामुळे पुन्हा जोडले जाण्याचा प्रयत्न करूयात. मात्र ही थेट दृश्य आता आपण पाहतोय मनोज जरांगे पाटील जुन्नरमधून रवाना होतानाचे शिवनेरी गडावरती त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता त्यांचा ताफा निघालेला आहे. पुन्हा एकदा मोहसिन आपल्या संपर्कात आहेत. मोहसिन,
हा नक्कीच आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मनोज जरांगे यांचा ताफा आता पुन्हा मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे. शिवनेरीवर मुक्काम केला मनोज जरांगे पुन्हा एक जे आहे तर मुंबईच्या दिशेने कूच करतात. आता त्यांनी अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे की सरकारने जी पाच हजार लोकांची परवानगी दिलेली आहे त्या पाच हजारच्या परवानगी आझाद मैदानात पाच हजार लोक थांबतील, बाकीचे लोक मुंबईतील इतर मैदानात थांबतील, मात्र सगळे आंदोलक मुंबईतच थांबतील. कोणत्याही परिस्थितीत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही किंवा सरकारने जे कायद्याचे नियम घालून दिलेले आहेत त्यानुसारच आपण आंदोलन करू अशी भूमिका जरांगे यांनी घेतलेली आहे. आता हा दुसऱ्या दिवशीचा हा मोर्चाचा टप्पा सुरू झालेला आहे. आपण बघतोय मनोज जरांगे हे गाडीत बसलेले आहे आणि आता मुंबई हा सगळा जो आहे तर निघताना आपल्या मोठ्या संख्येने काल काल जेवढे तरुण काल जशी गर्दी होती तशीच गर्दी आज देखील आपल्याला पाहायला आंदोलक या सगळ्या आंदोलकात सहभागी झाले. आज पश्चिम महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत ते सहभागी झाले. मनोज जरांगे हे गाडीत आपण बघतोय की मुंबईच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहे सहभागी झालेले आहे आणि मुंबईतील बाकीचे इतर जे मैदान आहे जे आहेत आझाद मैदान सोडून त्या ठिकाणी हे आंदोलक ज्यांना जिथे जागा बसेल किंवा पोलीस जिथं सांगतील तिथं तुम्ही बसा असं आव्हान जे आहे तर जरांगे यांनी केलेलं आहे. त्यामुळे एक अत्यंत महत्त्वाची ही घडामोड म्हणता येईल, कारण की एवढे मोठे लोक आझाद मैदानात कसे बसतील किंवा पोलिसांनी फक्त पाच हजार लोकांना जी परवानगी दिली होती त्या पाच हजार लोकांमध्येच आंदोलक तिथं पोहोचतील का की इतर जातील ह्या सगळ्या प्रश्नांवर आज मनोज जरांगे यांनी या सगळ्या गोष्टी स्पष्ट काय काय म्हणणं आहे
आम्हाला आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्ही शांत आरक्षण घेणार, शांततेत जाऊनच
तुम्ही आपण बघतोय की तरुण आहे मोठ्या प्रमाणात सहभागी झाले, घोषणाबाजी केली जाते आणि हे आंदोलक आता मनोज जरांगे यांच्या सोबत मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहे.
निश्चित मोहसिन, मोठी घोषणाबाजी आता आपण ऐकतोय आणि पाहतोय आणि मनोज जरांगे सुद्धा आता पुढे पुढे मार्गस्थ होत आहेत. मात्र प्रश्न हा आहे की मनोज जरांगेंनी आवाहन केलेलं आहे केवळ पाच हजार आंदोलकांनी आझाद मैदानावरती उपोषणासाठी बसावं, मात्र एवढ्या मोठ्या संख्येनं जे आंदोलक त्यांच्यासोबत निघालेले आहेत ते नेमके कुठे थांबणार हा एक प्रश्न आहे. मोहसिन, माझ्यासोबत असंच राहा, या प्रश्नाचं उत्तर मला हवंय. खरं तर महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या घडीला दोन महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. एकीकडे जुन्नरमधून मुंबईच्या दिशेनं मनोज जरांगे निघालेले आहेत, दुसरीकडे ओबीसी महासंघाची बैठक होतीये बबनराव तायवाडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि या दोन्ही घडामोडी सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत. एकीकडे मराठा आंदोलक मराठा आरक्षणासाठी आक्रमक झालेले असताना एकीकडे दुसरीकडे ओबीसी महासंघाची सुद्धा ही महत्त्वाची बैठक होतीये. सरकारची एक प्रकारे पावलं उचलण्यास सुरुवात झालेली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे यांच्याबरोबर चर्चा केली जाते, तर दुसरीकडे ओबीसी महासंघाची सुद्धा बैठक होते. त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. तुर्तास आपण जुन्नरमध्ये आहोत, मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. मोहसिन, मी विचारत होते की एवढी मोठी गर्दी आहे, एवढा मोठा ताफा आहे, मनोज जरांगे म्हणतात केवळ पाच हजार लोकांनीच माझ्यासोबत या आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यासाठी, तर कशा प्रकारे याचं नियोजन केलं जाईल, मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येते. सध्या ही दृश्य आपण पाहूयात कशा प्रकारे मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणात जोरदार घोषणाबाजी करत एक प्रकारे शक्ती प्रदर्शन करत सरकारवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करत इथून निघालेले आहेत थेट मुंबईच्या दिशेनं. पुण्यामधून नवी मुंबई आणि त्यानंतर मुंबई गाठणार आहेत. मनोज जरांगे यांनी थोड्याच वेळापूर्वी संवाद साधला आंदोलकांबरोबर. मराठा आरक्षण आपल्याला मिळणारच मिळवणारच हा निर्धार त्यांचा जरी असला तरी शांततेमध्ये आंदोलन करावं, सरकारच्या आवाहनाला प्रतिसाद द्यावा असं सुद्धा त्यांचं मत आहे आणि त्यामुळेच मराठा आंदोलकांनी या दृष्टीनं मला सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. अंतरवाली सराटीमधून सुरू झालेला हा प्रवास जुन्नरमध्ये शिवनेरीपर्यंत आला, त्यानंतर शिवनेरी गडावरती दर्शन घेतल्यानंतर आता पुन्हा पुण्याच्या दिशेनं हा प्रवास सुरू झालेला आहे. पोलीस मोठ्या संख्येनं या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं आधीपासूनच तैनात करण्यात आलेले आहेत. मराठा आंदोलक आपली वाहनं घेऊन मुंबईच्या दिशेनं काल रात्रीपासूनच प्रवासाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. मनोज जरांगे जरी आत्ता या ठिकाणाहून निघत असले तरी त्या आधी सुद्धा मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेनं गेलेले आहेत आणि अगदी मराठवाड्यातूनच नाही तर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातून सुद्धा आंदोलक मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. काही लोक रेल्वेनं प्रवास करतायत, ती दृश्य सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. जे वाहन आपल्याला मिळेल, उपलब्ध होईल त्या वाहनामधून मुंबईच्या दिशेनं मराठा आंदोलकांचा प्रवास सुरू झालेला आहे. पुन्हा एकदा मोहसिन शेख आपल्या संपर्कात आहेत. मोहसिन, ही दृश्य आपण पाहतोय, मोठी गर्दी मनोज जरांगेंसोबत, मात्र केवळ पाच हजार आंदोलकांना आझाद मैदानावरती उपोषण करण्याची परवानगी. कशा प्रकारे याचं नियोजन केलं जाईल, गर्दीला कशा प्रकारे कुठे थांबवलं जाईल हा तर खरा प्रश्न आहे.
दोन मिनिटं दादा, अरे लाईव्ह करायचं आहे इकडनं.
मोहसिन यांच्याबरोबर पुन्हा एकदा आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि ता-, काही तांत्रिक अडचणी सुद्धा येत आहेत मोहसिन यांच्याशी संपर्क साधण्यासाठी.
नक्की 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 हो, मोठ्या प्रमाणात
मोहसिन, माझा आवाज येतोय?
हा येतोय. मी तुम्हाला दाखवण्याचा थोडासा दृश्य प्रयत्न करतो. मोठ्या प्रमाणात जी गर्दी आहे तर ती आपल्याला पाहायला मिळते. रस्त्यात चौका चौकात आता जे आहे तर मराठा आंदोलक पुढे जाऊन थांबलेले आहेत. मोठी घोषणाबाजी केली. तर कुठे चाललात?
आम्ही मुंबईला चाललो, आमचं आरक्षण मागायला चाललो, हक्काचं आरक्षण. आम्हाला आतापर्यंत वंचित ठेवलं होतं, आमचं हक्काचं आरक्षण मागण्यासाठी आम्ही आता मुंबईला निघालो आझाद मैदानावरती.
पण सरकारने फक्त पाच हजार लोकांना आझाद मैदानात
आता त्यांनी देऊन द्या, त्यांनी पाच हजार दिले तर काय अडचण नाही काही, पण आम्ही ते आम्ही तिथं जाणार आहे आणि आमचं हक्काचं आरक्षण आम्ही मिळवणार आहे.
नाही दादा, ऐका ऐका, मनोज मनोज दादा जरांगे पाटलांनी सांगितलंय की आमचे मराठे गाड्यात आम्ही सर्व
जरी पाच हजार दिला असला तरी आम्ही पाच हजार तिथं जाणार, बाकीचे दुसरं बसणार.
सर्व त्या नियमाचं पालन करून महत्वाचं बोला.
अहो महत्वाचंच बोलतोय ना आम्ही.
सर्व लक्षात घ्या. पाच हजार दादा म्हणले ना, मराठा समाज हा बारी बारचेनी त्या ठिकाणी तेवढ्याच संख्येने बसणार, शासनाला सहकार्य करणार, पोलीस शासनाला प्रशासनाला सहकार्य करणार.
नक्कीच आपण जर बघतोय की मनोज जरांगे यांचा हा सगळा ताफा आहे मुंबईकडे निघालेला आहे. मनोज जरांगे थोडंसं बोलतायत, त्यांना बोलण्याचा प्रयत्न करूया.
आता मुंबईत आझाद मैदानामध्ये बसल्यानंतर काय संकल्प असणार?
आझाद मैदानाबद्दल तुम्ही नवी घोषणा केली, पाच हजार लोकच फक्त आता मैदानात जाणार.
आता असणार?
हा सर, मी कायद्याचं पालन करीन म्हणलो ना, कायद्याचं पालन करीन म्हणलो ना, मग करायलो ना, करायलोच ना आम्ही मराठ्यांचे पोरं सगळे, मीच नाही सगळेच मराठ्यांचे पोरं. आम्हाला लढायचंय, कायदा पाळायचा आहे, आमचा धर्म आहे, त्यांचं म्हणणं आहे गणेश उत्सव आहे, मग कायद्याचा सगळा नियम आम्ही पाळायला लागलो सगळा. आता सगळे येणार मुंबईत, सगळे येणार. जरी मुंबईत आले तर दुसरा शब्द दोन्ही चॅनलच्या आपल्या माध्यमातून सांगतो, राज्य सरकारला पण आणि मराठ्यांना पण. जरी मराठे सगळे मुंबईला आले तरी पोलिसांनी त्यांना बोलायचं नाही. मी त्यांना दिलेले पर्याय जागेवर मी पाठवतो.
परत सरकारचं शिष्टमंडळ भेटतंय तीन तासात पुढच्या तयारी सरकारकडून सुरू झालेली आहे, रस्त्यात तुम्हाला भेटणार आहे. तुमच्याशी काय बोलणं झालंय आणि संवाद साधला तर तुम्ही चर्चा करायला तयार आहात का?
करणार, चर्चाला काय हरकत आहे, चर्चाला काय हरकत आहे, पण अंमलबजावणी पाहिजे मला. चर्चाला आणि लिखेला कदरून गेलो मी, यार पाय गळते ना, आपण निवांत घेऊ.
एक एका दिवसात जर हे सगळ्या गोष्टी पूर्ण होतील का? पण एका दिवसात ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, पाच हजार लोक गेले तरी चालेल, पण एका दिवसात मागण्या पूर्ण होतील का?
नाही नाही, एक दिवस तर मान्यच नाही ना आम्हाला. बाकीच्या सगळ्या नियम कायद्याचे मान्य आहेत आम्हाला, एक दिवस मान्य नाही. एका दिवसात अंमलबजावणी करा मग, नसता जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवानगी दिली पाहिजे.
हा, नक्कीच आपण बघतो की मनोज जरांगे यांनी एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधलाय. एनडीटीव्ही मराठीच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देखील त्यांनी दिलेलं आहे. एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी पूर्ण जी आहे तर सांगितली आहे ती म्हणजे एका दिवसात आमच्या मागण्या ज्या आहेत तर पूर्ण होणार नाही, एका दिवसात ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही. त्यामुळे पाच हजाराची जी मर्यादा दिली होती की आझाद मैदानावर पाच हजार लोक फक्त परवानगी देण्यात आलेली ती आम्ही पाळू, कारण कायद्याचा आम्ही आदर करतो आणि त्यानुसार सरकारने जी अटी घालून दिली आहे पाच हजाराची, आझाद मैदानावर फक्त पाच हजार लोक जमू, पण बा बाकी जे इतर लोक आहेत ते सगळे जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी पोहोचतील असं देखील जरांगे यांनी म्हटलेलं आहे. आणि आता मुंबईच्या दिशेने मनोज जरांगे हे निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. मनोज जरांगे यांच्या पाठीमागे आपण बघितलं तर ताफा हा प्रचंड असा ताफा आहे, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत हे सगळं भाग भगवं वातावरण पाहायला मिळतं. जी परिस्थिती काल होती तीच परिस्थिती आज देखील आहे. मात्र एक गोष्ट लक्षात बघितली पाहिजे की जरांगे यांच्यासोबत जे आंदोलक मोठ्या प्रमाणात आहे ते जे आहे तर संख्या वाढताना जे आहे तो पाहायला मिळते. आणि मनोज जरांगे हे देखील मुंबईच्या दिशेने कूच करताना सगळ्या आंदोलकांना एक गोष्ट महत्त्वाची सांगतायत की कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, लोकांनी शांततेत मुंबईत पोहोचावं. मात्र जी मर्यादा पाच हजारची घालून दिली होती ती मर्यादा देखील पाळली जाईल आणि शक्य होईल तितके लोक मुंबईत येतील, मात्र इतर मैदानात ते थांबतील. पाच हजार लोक जे आहेत तर ते आझाद मैदानात थांबतील, बाकी इतर लोक जे आहेत तर बाकी ठिकाणी थांबतील असं जरांगे यांनी. आपण पुन्हा एकदा जरांगे यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया.
या ठिकाणी एक वकिलांचं शिष्टमंडळ जे आहे ते जरांगे यांच्या भेटीसाठी पोहोचलेलं आहे आणि जरांगे यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत केला जातोय. मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, ठिकठिकाणी जरांगे यांना थांबवलं जात आहे, त्यांच्याशी चर्चा केली जाते, संवाद साधला जातोय आणि प्रत्येक गाव लागत असेल किंवा चौक लागत असेल त्या ठिकाणी यांचं स्वागत केलं जात आहे. हे आपण जर बघितलं तर प्रमुख मागणी एकच आहे की ओबीसी मधून मराठा आरक्षण जे आहे म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, ही प्रमुख मागणी घेऊन मनोज जरांगे गेल्या तीन वर्षापासून जे आहे तर आंदोलन.
मोहसिन, खूप महत्त्वाचे मुद्दे खरं तर मनोज जरांगे यांनी तुझ्यासोबत बोलताना मांडलेले आहेत. ते म्हणजे आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार, सरकारबरोबर चर्चा करणार, मर्यादाही पाळणार, मात्र त्याचबरोबर आंदोलक मुंबईमध्ये पोहोचणार हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यांना रोखलं जाऊ नये हे सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तुझ्याकडून या ठिकाणचे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता. कारण आता थेट आपण तळेगावमध्ये जाऊयात. तळेगावमधल्या मराठा क्रांती चौकामध्ये मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि तिकडे माझे सहकारी विनोद तळेकर आपल्यासोबत जोडले जात आहेत. विनोद, एक ताफा शिव शिवनेरीच्या ठिकाणाहून आता जुन्नरकडून निघालेला आहे पुण्याच्या दिशेनं. तत्पूर्वी तळेगावमधल्या मराठा क्रांती चौकात सुद्धा तुझ्यासोबत मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते, मोठ्या प्रमाणात वाहनं या रस्त्यावरती दिसतात. काय एकूणच परिस्थिती सध्या दिसतेय? मुंबईच्या दिशेनं हा सगळा ताफा निघालाय.
अगदी तृप्ती, जर तळेगावच्या या मराठा क्रांती चौकात, म्हणजे हा मराठा क्रांती चौकच मुळात मराठा आरक्षणाच्या लढ्यानंतर याचं नामकरण झालेलं आहे आणि या मराठा क्रांती चौकातील ही दृश्य आपण बघतोय. रस्त्याच्या दुतर्फा तळेगावकरांनी तर मोठ्या संख्येने गर्दी केलेली आहे, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचे कार्यकर्ते सुद्धा इथे आहेत. ही जी क्रेन आपण बघतोय, या क्रेनच्या माध्यमातून एक मोठा हार मनोज जरांगे पाटील यांच्या गळ्यात घालण्याचं नियोजन आहे. आता हा जो परिसर आहे हा परिसर मनोज जरांगे पाटील सध्या
दिवसाची परवानगी दिली याचा अर्थ मुख्यमंत्र्याच्या हातात परवानगी देणं. एक दिवसाच कम दिली आणि दिली तर मग करा अंमलबजावणी.
हा हा
काय फरक पडतो तुम्हाला गरिबासाठी परवानगी देणं?
हा
सरकार कशाला असतंय?
पुन्हा हा एक डाव म्हणायचा.
त्यांचे त्यांना माहित, मन जिंकायचे सोडून त्यांचे त्यांना माहित काय करते. आम्ही चाललो आम्ही चाललो आमरण उपोषणाला आझाद मैदानावर.
बरं सर, बरं, प्रमुख मागणी ही मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षणाची आहे. दुसरे बऱ्याचदा गेल्या वेळेस देखील पर्याय देण्यात आला होता, एक ड्राफ्ट देण्यात आला, मात्र पुढे तो काही पाळला गेला नाही. आता पुन्हा काही ड्राफ्ट बाबत चर्चा झाली, सरकारशी काही संवाद झालाय?
नाही नाही, संवाद नाही, चर्चा नाही, काही नाही. आता आझाद मैदानाला गेल्यावर होईल ना, सरकार करेल ना चर्चा आता.
हा, नक्कीच आपण बघतो की मनोज जरांगे हे आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहे आणि मोठ्या प्रमाणात या सगळ्या आंदोलनामध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते. फोटो जर्नलिस्ट विकी पवारसह मोहसिन शेख, एनडीटीव्ही, जुन्नर, पुणे.
मोहसिन, पुन्हा एकदा दोन मुद्दे मोहसिनच्या बोलण्यामधून मनोज जरांगे यांनी मांडलेले आहेत. ते म्हणजे मुंबईमध्ये जाणारच आहोत, मात्र परवानगी दिलेली आहे नऊ ते सहा या वेळेमध्ये आंदोलन करण्याची आणि उपोषण करण्याची, मात्र आमरण उपोषण करणार यावरती मनोज जरांगे ठाम दिसत आहेत. विनोद, पुन्हा एकदा तुझ्याकडे येते. मनोज जरांगे आत्ता थोड्या वेळापूर्वी बोलले की आमरण उपोषण करणार, त्यांच्या मागण्यांवरती आणि त्यांच्या वक्तव्यावरती ते ठाम आहेत. तू दाखवतोस ती दृश्य सुद्धा महत्वाची आहेत. मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. मनोज जरांगे यांचं जागोजागी स्वागत केलं जाते.